नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Rashmi stitching classमध्ये. आज आपण बघणार आहोत अगदी कमी वेळामध्ये अर्जंट कस्टमरच्या ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावरती कटिंग कशी करायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अगदी सविस्तरपणे आणि खूप साऱ्या महत्त्वाच्या माहितीसोबत आपण हे कटिंग बघणार आहोत. तर इथे बघा, हे कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि अर्जंट मला द्यायचं होतं. तर हे रात्रीची कटिंग मी केलेली आहे. तर बघा, अस्तर मी इथे घेतलेलं आहे आणि जे मेन जे ब्लाऊज पीस आहे ते साईडला ठेवून घेतलेलं आहे. तर हे अस्तर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड असते आणि जी फोल्ड बाजू आहे ती आपल्या साईडने ठेवून घ्यायची आहे. तर सर्व मापे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, त्यानुसारच आपण इथे मापे टाकून घेणार आहोत. तर ही मापे मी सर्व ब्लाऊजवरून घेतलेली होती. तर इथे बघा, जी बंद बाजू आहे ती माझ्या साईडने ठेवून घेतलेली आहे. तर जेव्हाही माझ्याकडे अर्जंट ब्लाऊज येते तेव्हा मी अशा पद्धतीने कटिंग करते की डायरेक्ट कपड्यावरती आपल्याला ती कटिंग करायची आहे आणि अगदी दहा मिनिटांमध्ये आपण हे कटिंग करणार आहोत अस्तरच्या ब्लाऊजची. तर बघा, आता उंची टाकून घेणार आहोत. तर उंची आहे आपली तयार उंची तेरा इंच आहे, तर त्याच्यामध्ये एक इंच आपण ॲड करून घेणार आहोत सिलाई मार्जिनसाठी. तर पूर्ण उंची इथे मी चौदा घेतलेली आहे. खाली एक दोन पॉईंट जो कपडा आहे तो एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण तो कपडा आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. खाली मागं पुढं कपडा असतो त्यामुळे तो सरळ करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे तेरा उंची आहे, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून घेतलेला आहे सिलाई मार्जिनसाठी. तर उंची कितीही असू दे, त्याच्यामध्ये एक इंच आपल्याला ॲड करून घ्यायचं असते. तर बघा, इथे मार्किंग करून घेतलेली आहे मी दोन्ही बाजूला आणि खाली एक दोन पॉईंट कपडा ठेवलेला आहे, तर तो मी सरळ करून घेते बघा अशा पद्धतीने. तर नवीन शिकत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे आपण खालची लाईन सरळ करून घेतली, तर ही थोडीशी वर गेलेली होती म्हणून परत मी खालून घेतली. तर आता आपण इथे लगेच शोल्डर टाकून घेणार आहोत. तर शोल्डर हे आपल्या गडाखोलीनुसार आपण इथे शोल्डर घेत असतो. तर इथे मी शोल्डर घेणार आहे साडेपाच इंच. गडाखोली आणि शोल्डर पट्टी किती आहे कस्टमरची त्यानुसार आपण इथे शोल्डर घेत असतो. ठीक आहे, तर इथे मी घेतलेला आहे साडेपाच शोल्डर, त्याच्यामध्ये अडीच इंच गडा रुंदी घेतलेली आहे. बघा, अडीच इंचावर एक मार्किंग केलेली आहे. त्यानंतर लगेच इथे मुंढा टाकून घेणार आहोत. तर मुंढा इथे पावणे सहा इंच मी घेणार आहे. प्रिन्सेस ब्लाऊज आहे त्यामुळं सहा इंच मी सॉरी पावणे सहा इंच मुंडा घेतलेला आहे. तर परत एक वेळेस दाखवते तुम्हाला बघा. तर पावणे सहा इंच, सहा इंचाला दोन पॉईंट कमी. त्यानंतर शोल्डर आपण जितकं घेतलं तितकंच अंतर खाली आहे की नाही ते मी एक वेळेस चेक करून घेते. तर बघा, साडेपाच व्यवस्थित इथे आपलं अंतर आलेलं आहे. त्यानंतर लगेच इथे चेस्ट टाकून घेणार आहोत, छातीचा चौथा भाग. तर छाती आपली आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच, नऊ इंचावर एक मार्किंग केली. त्यापुढं दीड इंच सिलाई मार्जिनसाठी आपण घेणार आहोत.
दीड किंवा दोन इंच आपण इथे सिलाई मार्जिनसाठी घेत असतो. तर इथे मी दीड इंच घेणार आहे सिलाई मार्जिनसाठी. नऊ दहा एक आणि साडेदहा असं दीड या पद्धतीने साडेदहावर मार्किंग केली. इथे कमर टाकून घेणार आहोत आता. तर कमर आहे तीस, तर तीसचा चौथा भाग येतो साडेसात. ठीक आहे, साडेसातवर एक मार्किंग करायची आहे. त्यापुढं एक इंच आपण टक्ससाठी घेत असतो, मागील टक्स जो असतो त्याच्यासाठी, आणि दीड इंच सिलाई मार्जिनसाठी. अतिशय सोपी पद्धत आहे. अगदी नवीन शिकत असाल तरीही सुद्धा तुम्ही अगदी डोळे झाकून ही ब्लाऊजची कटिंग करू शकता. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे छत्तीस मापासाठी ब्लाऊज आपण कटिंग करत आहोत. तर हे सर्व मापे तुम्ही छत्तीससाठी वापरू शकता. तर हे दोन्ही लाईन मी सरळ करून घेतलेले आहे सिलाई मार्जिनच्या. इथे मुंडा टाकून घेणार आहोत. तर मुंडा आपण नेहमी दीड इंचावर घेत असतो बॅकचा. दीड इंचावर मार्किंग केली आणि मुंढ्याचा आकार आपण या पद्धतीने देत असतो बघा. तर हा मुंडा आपल्याला बाहेरून आकार देऊन घ्यायचा असतो या मुंड्याला, बॅकच्या मुंड्याला, आणि जिथे फिटिंगवाली लाईन येते तिथं आपल्याला तो मुंडा टच करून घ्यायचा असतो. ठीक आहे, या पद्धतीने. तर इथे आता गळा टाकून घेणार आहोत. तर गळ्याची उंची, गळ्याची रुंदी अडीच इंच आपण घेतलेली आहे आणि गळ्याची उंची दहा इंच घेणार आहोत. दहा इंचावर मार्किंग केली. खालीसुद्धा अडीच इंचच आपण गळा रुंदी ठेवणार आहोत. पावणे तीन तीन इंच तुम्ही ठेवू शकता. एखाद्या कस्टमरला जर गळा ब्रॉड हवा असेल तर पावणे तीन तीन इंच ठेवू शकता. तर इथे जो कस्टमरने गळा सांगितलेला आहे तो गळा मी इथे आखून घेते. तर या पद्धतीने आपली ही बॅक पार्टची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. डोळे बंद करून तुम्ही प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करू शकता, नवीन शिकत असाल तरीही. तर इथे बघा टक्स आपण टाकून घेणार आहोत. तर टक्स मी घेतलेला आहे रुंदीला चार आणि उंचीला सुद्धा चार इंचच घेणार आहोत.
दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच. सिलाई करताना आपला कपडा जो आपण सिलाईमध्ये घेतो तो दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंचाने घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला हा टक्स इथं आपण टाकून घेतलेला आहे बघा. तर आता आपण कटिंग करून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपली ही बॅकची कटिंग झालेली आहे बघा. इथे मी कट मारून घेतलेला आहे गळ्याच्या ठिकाणी आणि जिथं आपण सिलाई मार्जिनसाठी एक लाईन ओढून घेतलेली होती तिथे सुद्धा मी कट मारून घेतलेला आहे. आता हा बॅक पार्ट आपल्याला दुसऱ्या कपड्यावरती असा ठेवून घ्यायचा आहे बघा आणि आहे तसंच आपल्याला तिथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बॅक पार्ट आहे तसंच आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. आणि जिथे बघा गळ्याच्या ठिकाणी आपण एक कट मारून घेतलेला होता तिथे सुद्धा एक मार्किंग करून घेतलेली आहे. आणि ज्या साईडनी तर ती बंद बाजू आहे बघा त्या साईडने गेलेली आणि त्या साईडने आपण गळासुद्धा आखून घेणार आहोत बंद बाजूकडून. तर फ्रंटचा गळा सहा इंचाचा इथे घेणार आहे मी. तर हे कस्टमरच्या मापानुसार आपण इथे मापे टाकून घेत आहोत. तर सहा इंचाचा फ्रंटचा गळा होता त्यांचा. त्यानंतर गोलसर आकार देऊन घेतला. इथे लगेच मुंडा आखून घेणार आहोत. तर मुंडा आपण घेतलेला होता पावणे सहा इंच, तर पावणे सहावरच इथे सुद्धा आखून घेतला. तर या पद्धतीने मुंडा आखून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मुंढ्याला आकार देऊन घेणार आहोत. तर एक इंचावर मार्किंग केली आणि असा गोलसर मुंढ्याचा आकार देऊन घेणार आहोत बघा. तर हा मुंडा आपण आतून घेत असतो बघा अशा पद्धतीने. तर हा फ्रंटचा मुंडा आपला एक इंचावर आणि बॅकचा दीड इंचावर. आता बघा इकडे आपल्याला हे प्रिन्सेस ब्लाऊज आहे त्यामुळं वरच्या बाजूनी एक इंच एक्स्ट्रा कपडा घ्यायचा आहे फ्रंटमध्ये, ठीक आहे. बॅकपेक्षा फ्रंटमध्ये एक इंचानी वरती एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि खाली दीड इंच. तर खाली दीड इंचावर मार्किंग केली आणि वरच्या बाजून एक इंचावर. आता ही लाईन सरळ करून घेणार आहोत.
ठीक आहे, दीड आणि एक. त्यानंतर इथे बघा जी बंद बाजू आहे त्या साईडनी आपल्याला जो प्रिन्सेस आकार आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर ज्या साईडची बंद बाजू आहे तिथून मी हा टेप असा पकडला आणि चार इंचावर एक मार्किंग करून घेणार आहे बघा, कारण तिथे आयहुक पट्टी आपण जॉईंट करणार आहोत, म्हणजे अर्धा इंच आपला कपडा तिथे दबला जाईल आणि टक्स जेव्हा आपण टाकणार प्रिन्सेसचा तेव्हा आपला अर्धा इंच कपडा हा दबला जाईल. त्यामुळे मी इथे पावणे चार इंच घेतलेला आहे, म्हणजे पावणे चार इंचावरती मार्किंग केलेली आहे. त्यानंतर टक्स पॉईंट आपण इथे काढून घेणार आहोत. तर शोल्डरपासून टेप पकडायचा आहे आणि उंची किती आहे आपली त्यानुसार आपल्याला इथे टक्स पॉईंट घ्यायचा आहे. तर उंची आपली तयार उंची तेरा इंच आहे, तर इथे आपण टक्स पॉईंट घेणार आहोत दहा इंचावरती. ठीक आहे, तर इथे कपडा बघा अर्धा इंचानी ज्या एक्स्ट्रा झालेला आहे. तर बघा एक मार्किंग करून घेते, जितकी आपली उंची आहे तितकंच कपडा आपल्याला इथं घ्यायचा आहे, म्हणजे एक इंच एक्स्ट्रा घेऊन तेराची उंची आहे आणि एक इंच एक्स्ट्रा म्हणजे चौदा, आणि खाली जो अर्धा इंच कपडा हा एक्स्ट्रा आलेला आहे, कारण बॅक पार्टमध्ये आपण जो कपडा एक्स्ट्रा घेतलेला होता तो कट केलेला नव्हता, त्यामुळे इथे आहे तशीच आपण ड्राफ्टिंग केलेली होती म्हणून अर्धा इंच हा कपडा एक्स्ट्रा झालेला होता, म्हणून मी तिथे मार्किंग केली आणि परत इथे टक्स पॉईंट आता आपण काढून घेणार आहोत. बघा इथे चौदा इंचावर मी मार्किंग व्यवस्थित करून घेतलेली आहे, म्हणजे उंची. ठीक आहे, तर अर्धा इंच इतका आपल्या इथे मागं पुढं कपडा झालेला होता, त्यामुळे मी तो व्यवस्थित करून घेतला. त्यानंतर इथे दहा इंच आपण टक्स पॉईंट घेणार आहोत. तर तेराची उंची आहे म्हणून दहा इंच आपण टक्स पॉईंट घेतो, म्हणजे उंचीनुसार आपला हा टक्स पॉईंट कमी जास्त होत असते. त्यानंतर जिथे आपण पावणे चारवर मार्किंग केलेली होती तिथून ही लाईन अशी सरळ करून घेणार आहोत, जिथं आपण टक्स पॉईंट दिलेला आहे तिथंपर्यंत. तर ही लाईन सरळ करून घेतली आणि त्याच्या पुढं आपण दीड इंच परत घेणार आहोत. बघा चारच्या पुढं दीड इंच आणि अशा पद्धतीने आपल्याला तिथे प्रिन्सेस जो टक्स आहे तो आपण इथे टाकून घेणार आहोत. तर बघा ही लाईन आहे दीड इंचाची, ती दोन इंच वर घ्यायची आहे सरळ. त्यानंतर इथे अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे आणि हा आकार आपल्याला जिथे आपला मुंडा आहे तिथे आपल्याला तो मिळवायचा आहे. तर या पद्धतीने प्रिन्सेस ब्लाऊजची ड्राफ्टिंग झालेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी कमी वेळामध्ये आपण हे कटिंग करू शकतो.
आणि हे बघा, तर या पद्धतीने आपली ही ड्राफ्टिंग झालेली आहे. खाली बघा अर्धा इंच जो कपडा एक्स्ट्रा होता, जिथे आपण कफ अटॅच करत नाही म्हणजे पॅड प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये, तर तुम्ही अशा पद्धतीने तिथे गोलसर असा आकार देऊन घ्या खाली अर्धा इंच कपडा एक्स्ट्रा घेऊन. यामुळं ब्लाऊज हे अगदी फिटिंगमध्ये बसते, वर उचललं जात नाही. हे बघा, अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन मी तिथे गोलसर असा आकार देऊन घेतलेला आहे. आणि आता आपण कटिंग करून घेणार आहोत. तर ही ड्राफ्टिंग आपली झालेली आहे फ्रंट पार्टची. तर बघा, हा अर्धा इंच कपडा एक्स्ट्रा होता आपला बॅक पार्टमध्ये, त्यामुळं इथे सुद्धा तो अर्धा एक इंच एक्स्ट्रा झालेला होता. तर आता मी हे कट करून घेते. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपलं ब्लाऊज बिघडू शकतात. बॅकची उंची जास्त आणि फ्रंटची उंची कमी असं होऊ शकते. त्यामुळं मग जेव्हा फिटिंग करतो आपण तेव्हा ब्लाऊज हे व्यवस्थित फिटिंगमध्ये येत नाही, कमी जास्त होते. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही नक्की छोट्या छोट्या गोष्टी चेक करा. इथे आता आपण कटिंग करून घेणार आहोत. इथं किंचित मी पानाचा आकार देऊन घेतला कट करताना. इथे आता फ्रंटचा मुंडा आपण कट करून घेणार आहोत. बघा, तो हा आतील मुंडा आपला हा फ्रंटचा आहे. आणि खाली बघा अशा पद्धतीने गोल आकारामध्ये आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर विदाऊट कपचं हे प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग आपण इथे केलेली आहे. तर बघा, हा दीड इंच कपडा आपण इथून कट केला, त्यामुळंच आपण साईडला दीड इंच कपडा एक्स्ट्रा घेत असतो फ्रंट पार्टमध्ये. आणि इथे बघा अर्धा इंच कपडा शिलाईमध्ये जातो, इथं टक्स घेतो आपण तेव्हा. आणि जिथे I hook पट्टी आपण जॉईंट करतो तिथे सुद्धा अर्धा इंच किंवा पाव इंच कपडा आपला शिलाईमध्ये जाते, म्हणून चार इंच आपण तिथे घेतलेला होता. तर अशा पद्धतीने आपली ही फ्रंट पार्टची सुद्धा कटिंग झालेली आहे, अस्तरवरती कटिंग झालेली आहे. तर आता आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत. तर बाही बघा, कपडा आपला आधीच फोल्ड असतो, तर परत एक वेळेस आपल्याला तो फोल्ड करून घ्यायचा आहे.
तर रुंदीला मी नऊ इंच घेतलेला आहे. तर बाही लहान आहे त्यामुळं इथे कपडा कमी जास्त होऊ शकते. तर मी इथे नऊ इंच घेतलेला आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग इथे घेतलेला आहे. आणि खालचा कपडा हा मागं पुढं असतो म्हणून तो सरळ करून घेतला. त्यानंतर जितकी उंची लागते मला तितकी उंचीवर मी मार्किंग केली, म्हणजे चारची बाही लागते मला, त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन मी मार्किंग करून घेतली. त्यानंतर बघा इकडून परत एक वेळेस चेक करून घेतलं आणि इथे सुद्धा आपली जी लाईन आहे ती मागं पुढं झाली होती म्हणून मी ती परत एक वेळेस चेक करून ती मार्किंग सरळ करून घेतलेली आहे लाईन. त्यानंतर इथे जो मुंढ्याचा आकार देत असतो तो आपण दोन इंचावर देणार आहोत, कारण चारची बाही आहे आपली, त्यामुळं दोन इंचावर मी हा मुंड्याचा आकार देऊन घेते. बघा दोन्ही बाजूंना चेक करून व्यवस्थित तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे, कमी जास्त होऊ शकते म्हणून तो व्यवस्थित आपल्याला चेक करून मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. तर आता ही मधातली लाईन सरळ आखून घेतलेली आहे, दोन इंच दोन इंचावर मी वरतून मोजून घेतलेली आहे आणि त्यानंतर मधातली लाईन ही आखून घेतलेली आहे. तर इथे आता बॅकचा मुंडा आपण मोजून घेणार आहोत नेहमीप्रमाणेच. तर जिथपर्यंत आपली फिटिंग लाईन येते तिथपर्यंत वरती अर्धा इंच कपडा सोडून द्यायचा आहे, शोल्डरमध्ये दबला जातो. आणि हा मधातला जो गोलसर भाग आहे तो मोजून घेतला आणि तो जितका येईन तिथे आपल्याला असं क्रॉस स्टेप पकडायचा आहे. बघा मधातल्या लाईनपर्यंत, तर तो सव्वा आठ आलेला होता, तर सव्वा आठवर मी मार्किंग करून घेतली. त्यापुढं दीड इंच सिलाई मार्जिनसाठी आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे कपडा थोडासा मागं पुढं झाला म्हणजे कपडा कमी पडतो, त्यामुळं परत मी तो वाढवून घेतलेला आहे. तर बघा इथे आता सव्वा आठवर परत मार्किंग करून घेणार आहोत. त्यापुढं सिलाई मार्जिनसाठी इथे कपडा आपण घेणार आहोत. तर मी दोन्ही बाजूंना हे मोजून बघते व्यवस्थित आलेला आहे की नाही, जे अंतर आहे आपलं मुंढ्याचं ते व्यवस्थित आहे की नाही ते मी इथे चेक करून घेतलं. आणि त्यापुढं सिलाई मार्जिनसाठी इथे पावणे दोन इंच मी ठेवलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर असा गोलसर आकार इथे देऊन घेणार आहोत, बाहीचा आकार. तर ह्या बॅकचा आकार झालेला आहे. इथे आता अर्धा इंचानी खाली घेऊन मुं फ्रंटच्या मुंड्याचा आकार देऊन घेणार आहोत. आकार देताना जरी आपला चुकला असेल तरी आपण कटिंग करताना व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपली ही बाहीची ड्राफ्टिंगसुद्धा झालेली आहे. खाली मुंडा सॉरी दंडघेर जो आहे तो सात इंच आहे, तर सात इंचावर मी मार्किंग करून घेते आणि पावणे दोन इंच खालीसुद्धा मी सिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे.
तर ह्या दोन्ही लाईन सरळ करून घेतलेल्या आहेत. तर या कस्टमरला बाही ही लूज ठेवायची आहे, त्यामुळं मी तिथे बाहीची जी मार्जिंग आहे, शिलाई मार्जिंग, ते एक्स्ट्रा घेतलेली आहे, म्हणजे कमी जास्त करता येते. तर इथे बघा आता बाहीची कटिंग आपली झालेली आहे. इथे सेंटरमध्ये कट टाकून घेतलेला आहे मी. त्यानंतर बाही अशा पद्धतीने आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. बरोबर दोनच पार्ट आपल्याला घ्यायचे आहे, म्हणजे दोन बाह्या, आणि फ्रंटच्या बाहीचा जो आकार आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हा फ्रंट मुंडा आपण इथे कट करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपली बाहीची कटिंगसुद्धा झालेली आहे. तर मेन जे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती आता आपण कटिंग करून घेणार आहोत. तर आकार देताना आकार जरी चुकला तरी कटिंग करताना व्यवस्थित करा असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तेच मी इथं केलेलं आहे बघा. तर खाली कपडा आपला हा एक्स्ट्रा आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मेन जे ब्लाऊज पीस आहे ते इथे घेतलेलं आहे, ते सुद्धा फोल्ड करून घेतलेलं आहे आणि बॅक पार्ट मी याच्यावरती ठेवून घेतलेला आहे. बंद बाजूकडून बंद बाजू आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा कपडा घेऊन मेन ब्लाऊज पीसचा तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. फ्रंट पार्टची आपण कटिंग करून घेत आहोत. तर कपडा मोठा आहे त्यामुळे इथे ॲडजस्ट करण्याचा काही प्रश्नच नाही, त्यामुळं मी जिथे जागा आहे तिथं तशा पद्धतीने जे अस्तरचं कटिंग आहे ते ठेवून कटिंग करून घेतलेलं आहे मेन ब्लाऊज पीस. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडा जरी आवडला तर लाईक नक्की करा. तुम्हाला आणखी कोण कुठल्याही मापाची किंवा कुठल्याही साईजच्या मापाची ब्लाऊज कटिंग बघायची असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळं मला असं वाटेल की माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी शिकायला भेटत आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका आणि बेल आयकनवर नक्की क्लिक करा. तर बाहीची कटिंगसुद्धा आपण इथे करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही पूर्ण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग झालेली आहे, अगदी कमी वेळामध्ये आणि खूप सोप्या पद्धतीने. पण तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत आणि काहीतरी शिकायला भेटत आहे.